नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही बघताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, भारताची लोकसंख्या संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजे युनोच्या अंदाजानुसार एप्रिल दोन हजार तेवीसमध्येच एकशे चाळीस कोटी झालेली आहे. या लोकसंख्येतील वंचितांना म्हणजेच गरिबांना मोदी सरकारने त्यांच्या अंत्योदयाच्या योजनांद्वारे गेल्या दहा वर्षामध्ये भरपूर मदत केलेली आहे. मोफत शौचालय, वीज पुरवठा, मोफत उज्ज्वला गॅस, हर घर नल से जल यो योजनेद्वारे मोफत पाणी आणि आवास योजनेत घर बांधायला भरपूर आर्थिक सहाय्य देऊन या सर्व भारतीयांचं जीवनमान मोदी सरकारनं सुधारलेलं आहे. याचबरोबरीने या वर्गातील एक्याऐंशी कोटी भारतीयांना प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेत पुढील पाच वर्ष मोफत धान्य पण देण्यात येणार आहे. त्यामुळे या एक्याऐंशी कोटी भारतीयांची उत्तम मदत, त्यांना उत्तम सहकार्य मोदी सरकारनं केलेलं आहे आणि यापुढेही ते करणार आहेत हे आपल्याला दिसतं आहे. मग मित्रांनो, तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय भारतीयांच्या मनात प्रश्न पडतो की मोदींनी मध्यमवर्गीयांना नेमकं काय दिलं? तर मित्रांनो, त्याचीच माहिती देणारा आजचा व्हिडिओ आहे, मोदींचा ध्यास मध्यमवर्गीयांचा विकास. मित्रांनो, भारतातला मध्यमवर्ग म्हणजे नेमके कोण आणि त्यांची संख्या किती अशी माहिती घ्यायची झाली तर तसा भारतात किंवा जगात कुठेही मध्यमवर्गीय या शब्दाची व्याख्या केलेली सापडत नाही. भारताचा विचार केला तर आज प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेत ज्या एक्याऐंशी कोटी एन एफ एस ए म्हणजे नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्ट अंतर्गत नोंदवलेले जे भारतीय आहेत त्या एक्याऐंशी कोटी भारतीयांना सोडून उरलेले सर्व भारतीय बांधव हे मध्यमवर्गीय वा श्रीमंत या वर्गात मोडतात. भारतातल्या श्रीमंतांची संख्या एकूण लोकसंख्येच्या एक टक्का आहे असे विविध रिसर्च संस्थांनी वारंवार गृहीत धरलेलं आहे. त्यामुळं एकशे चाळीस कोटीतून एक्याऐंशी कोटी गरीब व सामान्य वर्गातील भारतीय आणि सुमारे दीड कोटी श्रीमंत वजा केले तर भारतात सुमारे सत्तावन्न कोटी मध्यमवर्गीय भारतीय आहेत. एका रिसर्च पेपरनुसार साधारणतः वार्षिक पाच लाखापेक्षा जास्त आणि तीस लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या भारतीयांना मध्यमवर्ग मानले जाते. त्यातही पाच ते दहा लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबांना कनिष्ठ मध्यमवर्गीय, अकरा लाख ते एक वीस लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबियांना मध्यम मध्यमवर्गीय आणि एकवीस लाख ते तीस लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबियांना उच्च मध्यमवर्गीय मानलं जातं.
साधारणतः पाहिलं तर बहुतांश मध्यमवर्गीय सुशिक्षित, बुद्धिजीवी, पापभीरू, कायद्याचे पालन करणारे, सर्व कर प्रामाणिकपणे भरणारे असतात. कदाचित त्यामुळेच असेल आपल्या देशात दोन हजार चौदा पूर्वी सर्व राजकारण्यांनी या मध्यमवर्गीयांची सातत्यानं उपेक्षा केलेली दिसते. नरेंद्र मोदींनी प्रथम या गोष्टीचा संसदेत जाहीरपणे उल्लेख केला आणि आपल्या गेल्या दहा वर्षातल्या भारताच्या प्रत्येक क्षेत्रात घडवून आणलेल्या परिवर्तनाचा म्हणजेच ट्रान्सफॉर्मेशनचा या मध्यमवर्गाला जास्तीत जास्त फायदा मिळवून दिला. मित्रांनो, प्रथम आपण नरेंद्र मोदी मध्यमवर्गाबाबत संसदेत काय म्हणाले ते पाहूयात.
आदरणीय अध्यक्ष जी, इस बात को हम याद करें, वोट बैंक की राजनीति ने देश के सामर्थ्यों को कभी कभी बहुत बड़ा गहरा धक्का पहुंचाया है और उसी का परिणाम है कि देश में जो होना चाहिए, जो समय पे होना चाहिए था, उसमें काफी देर हो गई. आप देखिए, मध्यम वर्ग लंबे समय तक मध्यम वर्ग को पूरी तरह नकार दिया गया, उसकी तरफ देखा तक नहीं गया. एक प्रकार से वो मान के चला कि हमारा कोई नहीं, अपने ही बलबूते पर जो हो सकता है करते चलो. वो अपनी पूरी शक्ति बेचारा खपा देता था. लेकिन हमारी सरकार, एन डी ए सरकार ने मध्यम वर्ग की ईमानदारी को पहचाना है, उन्हें सुरक्षा प्रदान की है और आज हमारा परिश्रमी मध्यम वर्ग देश को नई ऊंचाई पर ले जा रहा है.
मित्रांनो, मध्यमवर्गीयांकडे झालेल्या या सत्तर वर्षांच्या अक्षम्य दुर्लक्षाची भरपाई मोदींनी आपल्या दहा वर्षाच्या काळात कशी केली ते आपण आता पाहूया. मध्यमवर्गीयातील कनिष्ठ मध्यमवर्गीय हे साधारणतः पाच ते दहा लाखापर्यंत वार्षिक किंवा पन्नास ते ऐंशी हजारापर्यंत मासिक उत्पन्न असणारी कुटुंब आहेत. त्यातील बहुतांश कुटुंब प्रमुख किंवा ब्रेड अर्नर हे नोकरी पेशातील आहेत. त्यांचा पगार त्या पगारावरचा इन्कम टॅक्स कापूनच त्यांच्या हातात पडतो. त्यामुळे प्रत्यक्ष हातात मिळणारा पगार कमी होतो. या वर्गाची गरज लक्षात घेऊन मोदींनी नोकरदारांच्या पगारातून कापून जाणारा इन्कम टॅक्स कमी केला. यासाठी त्यांनी करमाफ उत्पन्नाची मर्यादा आपल्या पहिल्याच बजेटमध्ये दोन लाखावरून अडीच लाख, आर्थिक वर्ष दोन हजार एकोणीस वीसमध्ये पाच लाख आणि आर्थिक वर्ष तेवीस चोवीसमध्ये सात लाखापर्यंत वाढवलेली आहे.
शिवाय आर्थिक वर्ष दोन हजार वीस एकवीसमध्ये अतिशय सोपी व सोयीची न्यू टॅक्स रेजिम आणली. आर्थिक वर्ष तेवीस चोवीसमध्ये पंधरा लाखापर्यंतच्या उत्पन्नावरचा इन्कम टॅक्सचा दर म्हणजे स्लॅब रेट कमी केला. त्यामुळं कनिष्ठ मध्यमवर्गातील भारतीयांच्या हातात शिल्लक राहणारं उत्पन्न, ज्याला डिस्पोजेबल इन्कम म्हणतात, ते वाढलेलं आहे. त्याच्याबरोबरीने गुंतवणुकीवरील सुटीची मर्यादा वाढवणं, नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजे एन पी एसमधील गुंतवणुकीवर वेगळी सूट देणं, हाऊस रेंट अलाउन्सची रक्कम वाढवणं, गृहकर्जावर भरलेल्या व्याजावर मिळणाऱ्या सुटीची रक्कम दोन लाखापर्यंत वाढवणं, अशा कनिष्ठ मध्यमवर्गीयांना सोयीच्या ठरलेल्या अनेक सुटी व सवलती मोदी सरकारनं दिलेल्या आहेत. मध्यमवर्गातील ज्येष्ठ नागरिकांना निवृत्तीनंतर नियमित मासिक उत्पन्नाची गरज असते. त्यांना व्याजदरातील चढ उतारांचा त्रास होऊ नये यासाठी मोदी सरकारनं एल I सीमार्फत प्रधानमंत्री वय वंदना योजना दोन हजार वीस ते दोन हजार तेवीसच्या दरम्यान सुरू केली होती. त्या काळात ज्यांनी ही पॉलिसी खरेदी केली त्यांना चांगल्या दरानं नियमित पेन्शन मिळत आहे. निवृत्त मध्यमवर्गीयांना पेन्शनसारखे नियमित उत्पन्न देणारी senior citizen saving scheme Modi सरकारनं सुरू केली. या योजनेत गुंतवणुकीची मर्यादा तीस लाखापर्यंत वाढवली आणि आता त्याच्यावरती सात पॉईंट चार टक्के दरानं निश्चित व्याज मिळतं. याबरोबरच मध्यमवर्गीयांच्या त्यांचं जीवन सुखकर होण्यासाठी मोदींनी अनेक प्रयत्न केलेले आहेत. डिजिटल इंडिया प्रोजेक्टच्या साहाय्यानं मोदींनी मध्यमवर्गीयांच्या आयुष्यात प्रचंड सकारात्मक बदल घडवून आणलेले आहेत. या बदलांना मध्यमवर्गीयांनी इतक्या सहजपणे आत्मसात केलं आहे की हे सर्व बदल गेल्या दहा वर्षात फक्त मोदी सरकारमुळं प्रत्यक्षात आले हेच बऱ्याच वेळेला विसरलं जातं. पण या निमित्तानं काही गोष्टींचा तुमच्या माहितीसाठी थोडक्यात उल्लेख करतो. आपल्या दैनंदिन आयुष्यात मोबाईल फोनमुळं गेल्या दहा वर्षामध्ये प्रचंड फरक पडलेला आहे. यासाठी देशभरामध्ये डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर उभारणं, भारत नेट प्रकल्पाद्वारे देशभर गावागावापर्यंत फायबर ऑप्टिक केबलचं जाळं तयार करणं, स्वस्तातले स्मार्टफोन भारतात बनवणं आणि व्होडाफोन आयडियासारख्या बुडत्या कंपनीला वाचवण्यापासून ते सर्व भारतभर फाय जी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी पोचवण्यापर्यंतचं काम मोदी सरकारच्या कार्यक्षमतेमुळेच शक्य झालेलं आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. नाहीतर यू पी ए सरकारच्या काळात फक्त टू जी स्पेक्ट्रम लिलावातच चार वर्ष वाया गेली होती आणि प्रचंड भ्रष्टाचार पण झाला होता, हे आठवत असेल तुम्हाला.
याच डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनमुळे मध्यमवर्गीय आज डिजिटल पेमेंट सुविधा, फोनवर घरपोच सर्व प्रकारच्या मालाची डिलिव्हरी सुविधा, घरी बसून रेल्वे तिकिटाच्या बुकिंगची आणि कॅन्सलेशनची सुविधा, फोन बँकिंग, टेलिकाउन्सिलिंग, टेलिमेडिसिन, अद्ययावत डिजिटल नेटवर्कमुळे परदेशातील मुलांशी व्हॉट्सअपचा व्हिडिओ कॉल अशा असंख्य सुविधा स्वस्त दरात उपभोगू शकतो आहे. दोन हजार चौदा साली एक जी बी डेटा ट्रान्सफरची कॉस्ट दोनशे पन्नास रुपये होती. मोदी सरकारनं केलेल्या तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे ती आज दहा रुपयावर आलेली आहे आणि शिवाय क्वालिटी पण प्रचंड सुधारलेली आहे. याच बरोबरीने डिजिटल लॉकरसारख्या अनेक उपयुक्त गोष्टी मोदी सरकारमुळे तुम्हाला मोफतही उपलब्ध झालेल्या आहेत. मध्यमवर्गीय नागरिक हा नेहमीच उच्च आकांक्षा ठेवणारा असतो. आपल्या मुलांनी भरपूर उच्च शिक्षण, तंत्रशिक्षण घ्यावं अशी मध्यमवर्गीय पालकांची आणि मुलांची दोघांची इच्छा असते. मोदीजी याला आकांक्षाधारी भारत, ॲस्पिरेशनल इंडिया असं म्हणतात. या मध्यमवर्गीयांच्या अशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी मोदी सरकारनं गेल्या दहा वर्षामध्ये भरपूर कामं केलेली आहेत. मोदी सरकारनं गेल्या दहा वर्षात तीनशे त्रेपन्न नवीन विद्यापीठं, सात नवीन I I T, सात नवीन I I am, पंधरा नवीन A I I M S, तीनशे एकोणीस नवीन मेडिकल कॉलेजेस, एम बी बी एसच्या सत्तावन्न हजार पाचशे ब्याण्णव नवीन जागा तर एम डीच्या एकोणचाळीस हजार चारशे नव्वद नवीन जागा तयार करण्यात आलेल्या आहेत. I T आयच्या संख्येत पाच हजारपेक्षा जास्त संख्येची भर केलेली आहे. व्यावसायिक शिक्षणाची पाच हजार दोनशे अठ्ठ्याण्णव कॉलेजेस दोन हजार तेवीसपर्यंत नव्याने सुरू केलेली आहेत. या शिक्षण सुविधांच्या प्रचंड विस्तारामुळे मध्यमवर्गीय कुटुंबातील युवा वर्गाला त्यांच्या आशा आणि आकांक्षांची पूर्ती करणं सहज शक्य झालेलं आहे. मध्यमवर्गीयांची दुसरी महत्त्वाची आकांक्षा स्वतःचं उत्तम घर बनावं ही असते. मोदी सरकारनं दोन हजार चौदा सालच्या अर्थव्यवस्थेची स्थिती पाहिली तेव्हा काळ्या पैशाचा प्रचंड धुमाकूळ बांधकाम क्षेत्रात सुरू होता आणि त्यामुळे घराच्या किमती अवास्तव वाढलेल्या होत्या. शिवाय बांधकाम क्षेत्रात अवैध मार्गांचा वापर वाढलेला होता. दिल्लीजवळच्या नॉयडाच्या आम्रपाली ग्रुपनी जसे हजारो मध्यमवर्गीयांचे कष्टाचे पैसे फ्लॅट बुकिंग घेऊन बुडवले तसे प्रकार देशभरात प्रचंड वाढलेले होते. मोदी सरकारनं Real Estate Regulation and Development Act दोन हजार सोळा आणून या व्यवसायाला शिस्त आणली आणि कठोर नियम करून सामान्य मध्यमवर्गीयांचे पैसे बुडणार नाहीत याची पुरेपूर व्यवस्था केली.
मोदी सरकारची प्रधानमंत्री आवास योजना ही प्रामुख्याने गरीब व आर्थिकदृष्ट्या दुर्बल परिवारांसाठी होती, परंतु काळाची गरज लक्षात घेऊन दोन हजार एकोणीस वीस या वर्षात ती योजना मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी पण चालवण्यात आली आणि त्यातून मध्यमवर्गीय कुटुंबांना बारा हजार आठशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचं भरघोस अर्थसहाय्य देण्यात आलेलं आहे. मध्यमवर्गीय नागरिकांची एक आकांक्षा पर्यटनाला जाण्याची असते. याच्यामध्ये धार्मिक स्थळे आणि पर्यटन स्थळे दोघांचाही समावेश असतो. मोदी सरकारनं सर्व धार्मिक स्थळांचा विकास करणारी हृदय हेरिटेज सिटी डेव्हलपमेंटची योजना सुरू करून बारा सर्व धर्मांच्या तीर्थस्थळांचा विकास केला आणि त्यांना पर्यटन सुविधा उपलब्ध करून दिल्या. I R C T C या रेल्वेच्या कंपनीमार्फत Bharat Gaurav tourist train, Ramayana circuit, Gurukripa यात्रा, बाबासाहेब आंबेडकर यात्रा अशा यात्रा सुरू करून त्यामध्ये मध्यमवर्गीय प्रवाशांची उत्तम सोय केलेली आहे. बऱ्याच क कनिष्ठ मध्यमवर्गीय नागरिकांना विमान प्रवास करण्याची आकांक्षा असते, परंतु विमान तिकिटाचे दर पाहून ते ती आकांक्षा पूर्ण करू शकत नव्हते. मोदी सरकारनं उडे देश का आम नागरिक उडान योजना सुरू करून विमान कंपन्यांना होणाऱ्या तुटीचे पैसे सरकारतर्फे देऊन विविध पर्यटन व धार्मिक दूरदूरच्या ठिकाणांना जोडणारी अशी दोन लाख पन्नास हजार विमान उड्डाणे तयार केली आणि एक कोटी सदतीस लाख मध्यमवर्गीय नागरिकांना स्वस्तात विमान प्रवासाची सुविधा उपलब्ध करून दिली. उतार वयातील मध्यमवर्गीय नागरिकांना भरपूर औषधं घ्यावी लागतात. मोदी सरकारनं जनऔषधी दुकानातून स्वस्तातली जेनेरिक औषधे पुरवण्याची देशभरात सोय केली, जेणेकरून देशभरातल्या मध्यमवर्गीयांचे सुमारे पंचवीस हजार कोटी रुपये वाचलेले आहेत. अर्थव्यवस्थेत मोदी सरकारनं केलेली प्रचंड प्रगती, संपूर्ण देशभरात महामार्गांचं जाळं, चारधाम यात्रेसाठी बारा महिने चालणारा मार्ग, पंढरपूर पालखी मार्ग अशा अनेक इन्फ्रास्ट्रक्चरचा विकास, देशभरातील पाचशे तीस रेल्वे स्टेशनांचं नूतनीकरण, वंदे भारतसारखी अद्ययावत परकीय देशात असते अशी ट्रेन सर्व्हिस, देशांतर्गत जलमार्गांचा विकास, काशी विश्वेश्वर धाम, अयोध्या प्रभू श्रीराम मंदिराचं पुनर्निर्माण अशा सर्व गोष्टी मोदी सरकारच्या कामाचा भाग आहेत आणि याचा प्रत्यक्ष फायदा देशातल्या सर्व मध्यमवर्गीय नागरिकांना निश्चितच सर्वात जास्त होतो आहे. त्यामुळेच मोदींच्या स्वागतासाठी देशभरातला मध्यमवर्गीय नागरिक ठिकठिकाणी मोठ्या जोशात उपस्थित राहताना दिसतोय. मित्रांनो, आता वेळ आहे मध्यमवर्गीयांनी मोदींना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याची. मला खात्री आहे की सर्व मध्यमवर्गीयांनी हा निर्णय निश्चितच घेतलेला आहे आणि ते आपापल्या ठिकाणच्या मतदानाच्या दिवशी प्रत्यक्ष जाऊन मोदींना मतदान करून मोदींना प्रचंड बहुमताने नक्की निवडून देतील. या व्हिडिओत इथेच थांबूयात. जय हिंद, जय सियाराम.